पाहिजे, दिलंच पाहिजे आम्हाला आरक्षण. आमच्या लेकरा बाळाचे किती फजिती येतात वातावरणाला सगळं हे करायला. आम्हाला काही शेता पोट आहेत का काय आहेत? आम्हाला आरक्षण दिलंच पाहिजे, घेतल्याशिवाय आम्ही जाणार बी नाही.
एकच एकच आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. आता कुठे जायचंय? आता कुठे जायचंय? जालना येथे धनगर समाज एसटी आरक्षणासाठी दीपक भाऊ बोराडे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांनाच पाठिंबा म्हणून आज त्यांनी आदेश दिला होता की प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय असेल, उपजिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील असेल, या ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण म्हणून धनगर समाज बांधव आज आज आमच्या माता भगिनी सुद्धा इथं म्हणजे बसलेल्या आहेत आणि याची धग आता ही विजत विजणार नाही. आणि दीपक भाऊ बोराडेला धनगर आरक्षणासाठी पाठिंबा म्हणून आम्ही एसटी आरक्षण आता घेतल्याशिवाय स्वस्त बसणार नाहीत. आणि या राज्यकर्त्याला सांगून देतो, तुम्ही धनगर समाजाचा फक्त मतापुरता वापर केलेला आहे आणि इथून पुढे आता हा धनगर समाज बांधव हा जागा झालेला आहे. आणि येणारा सरने आता सांगितलं, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, आम्ही यांना धडा शिकल्याशिवाय आता हा धनगर समाज बांधव स्वस्त बसणार नाही. आणि आमचा जो वापर करून हे राज्यकर्ते घ्यायलेले आहेत यांना आम्ही घरी बसल्याशिवाय स्वस्त बसणार नाहीत. आणि या आरक्षणाची धग अठ्ठावीस तारखेला येणार आहे. आम्ही आमदार साहेबांच्या घराला घेरावा घालणार आमच्या माता भगिनी सब आम्ही. आणि आमचे एक एक असाच एक तारखेचा प्रोग्राम आहे आणि एक तारखेला आम्ही रस्ता रोको करणार आहेत. ह्या आंदोलनाची धग आता महाराष्ट्र हा पेटल्याशिवाय राहणार नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार आहोत. आता आमच्या माता भगिनी सुद्धा जाग्या झाल्यात आणि आरक्षण काय आज आमच्या लेकरा बाळांनी कळाले आणि आज आमच्या माता बहिणी सुद्धा आरक्षण करायला लागले. कारण आमचा समाज हा वाडा असल्या डोंगर पट्ट्याने म्हणजे मेंढर राखणारा समाज आहे आणि या समाजाची या राज्यकर्त्यांनी दिशाभूल केली आहे. आता आम्ही स्वस्त बसणार नाही. दीपक भाऊला पाठिंबा म्हणून आज हा पूर्ण महाराष्ट्रातला धनगर समाज बांधव हा आज प्रत्येक तहसील उपज उपोषणाला बसलेला आहे आणि दीपक भाऊला पाठिंबा म्हणून आम्ही जाहीर करतो अंबाजोगाई तालुक्यातून.
ऑक्टोबर पासून जालना येथे उपोषणाला बसलेले आहेत आणि धनगर समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये तरतूद करून दिलेली छत्तीस नंबरला की बाबा या धनगर समाजाला त्याच वेळेस अनुसूचित जमातीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्तीस नंबरला धनगर समाजाला तिथं त्या सूचीमध्ये टाकलेले आणि एस टीची अंमलबजावणी केली. जाणून बुजून या महाराष्ट्र सरकारनं विनाकारण जेणेकरून जर या धनगर समाजाला आपण एसटीची अंमलबजावणी केली किंवा आरक्षण जर दिलं तर या पश्चिम महाराष्ट्रातले अनेक मतदारसंघ आरक्षित राहतील आणि ह्या त्या पुढाऱ्यांच्या तिथल्या आमदारक्या जातील. म्हणून त्यावेळेस त्यांनी जाणून बुजून या धनगर समाजाला एसटीची अंमलबजावणी न करता एन टी सी मध्ये जाणून बुजून त्यांनी त्या टाकलेले आणि आमची तेव्हापासूनची आमच्या पिढ्यानपिढ्याची त्यांनी घोर निराशा केलेली. माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी बारामतीला येऊन सांगितलं की दोन हजार चौदाला महाराष्ट्रात आमचं सरकार द्या, आम्ही तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ. माझं सन्माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की साहेब, अकरा वर्ष झाल्या या गोष्टीला तुम्ही या समाजाला कुठपर्यंत झुलवत ठेवणार आहेत? तुम्हाला वाटतं का हा समाज जागा झालेला नाही? समाज जागा झालाय का झोपलाय हे तुम्ही कालच्या जालन्याच्या सभेतून तुम्हाला दिसलाच असेल. आणि जर तुम्ही जाणून बुजून या समाजाचा तुम्ही त्रास द्यायची भावना असेल किंवा जाणून बुजून जर तुम्ही आता समाजाला हे करायची हे असेल तर कृपया मंत्री महोदय आणि सन्माननीय आमदार त्यांचं मंत्रिमंडळ यांनी विसरून जावं की धनगर समाज आमच्या पाठीशी आहे. तुम्ही सांगता तुमचा डीएनए ओबीसीचा आहे, किती आक्रोश आहे, अकरा दिवस झालं तुम्हाला काही वाटत नाही का? अकरा दिवस झाला तो माणूस तिथं बसलेला आहे, एक साधं तुमचा एक मंत्री गेला नाही किंवा तुमचं एक शिष्टमंडळ गेलं नाही, म्हणजे तुम्ही आम्हाला कुठल्या पद्धतीची वागणूक देतात हे या सरकारनं या तुमच्या माध्यमातून सरकार पसरे पोच करा. असं करू नका. तुम्ही जाणून बुजून धनगर समाजाला तुम्ही अन्याय करत आहात आणि तुम्ही जर अन्याय करणार असाल तर तुमच्या खुर्च्या या जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका, महानगरपालिकेला हा समाज खाली खेचल्याशिवाय राहणार नाही, एवढ्याच या प्रसंगी सांगतो. आणि आम्हाला तिसरा पर्याय, आम्ही तिसरा पर्याय निवडणार. आम्ही राष्ट्रवादीला मतदान करणार नाही, ना काँग्रेसला करणार नाही, ना सेनेला कुठल्या करणार नाही. आम्ही तिसरा पर्याय तुमच्या माध्यमातून सांगू की जर तुम्ही धनगर समाजाला आरक्षण नाही दिलं तर आम्ही तिसरा पर्याय या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेला करणार माझी करणार, एवढ्याच प्रसंगी सांगतो आणि माझं मनोगत संपवतो.
धनगर आरक्षणासाठी अं, उपोषणाला बस बसलेले आहोत. आमच्या रा- म- माता भगिनी आलेले आहोत. आमचे लेकर शिक्षणापासून वंचित राहिल्यामुळं आम्हाला आरक्ष- आरक्षण मिळालंच पाहिजे, कारण आमचे अं, हे, मंजुरी करून तीनशे रुपये मंजुरीनं आमचे लेकर कसे जा- जाते पुढं? अं, आमचे धनगर समाजाचे नोकरीला कुठेही नाही तर मुलं नाही तर मुली नाही तर आम्ही आई वडिलांनी कष्ट करायचे किती, भरायचे किती? तीनशे रुपये करून आमचे अं, लेकराला लाख लाख रुपये कुठून आणायचे? आम्ही किती कष्ट करायचं तरी आमच्या लेकराला लेकराला नोकऱ्या मिळत नाहीत. अगर आमचे धनगर समाजाचे कुठ अं, कोणत्याही पदावर अं, नाही तर लेकर अं, कारण आमची गरिबी असल्यामुळे लेकराला शिक्षण शिक्षण देता येत नाही. इकून तिकून लेकर शिकविले कष्ट करून तर त्यांना थोडं कमी मार्क असल्यामुळे लेकर आमच्या गरीब असते. तर मग ही कमी मार्क असले तर मग आरक्षण दिलं तर आमचे लेकर थोडं पुढे जाते ना. म्हणून आम्ही ही अहोरात्र कष्ट करून आरक्षण ही अं, अंमलबजावणी करत आहोत. आ- एव- अंमलबजावणी करत आहोत. तरी ही धनगर समाज आमचा गरीब असल्यामुळं रानावनात कष्ट करून थो- थोडेफार पैसे आणून लेकरा बाळांना जगवत असताना आमचे लेकर जायचे कसे पुढं? आ- आमदार खासदार ही सगळे सगळे ते मोठ्या मोठ्या लोकांचेच आहेत, पण आमच्या धनगर समाजाचा आमदार नाही, खासदार नाही, सरपंच नाही, कुठेही आम्हाला चान्स नाही. त्याच्यामुळं आम्ही ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला आरक्षण दिलेच पाहिजे, नाही तर आम्ही अं, आरक्षण नाही दिले तर आम्ही जिल्हाधिकारी ही यांना स- पदावरून खाली ब- बसवू शक- शकतात. आमदार खासदार यांना सगळ्यांना ग- अं, कोणत्याच ह्याच्या क्षेत्रामध्ये हे करायचे नव्हत, जाऊ द्यायचे नव्हत. त्याच्यामुळे आम्ही आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे, कारण आमचे लेकर रानावनात हिंडून कष्ट करून अं, घरीच बस बसायलेले आहेत आणि सगळे त्यांचे मोठ्या मोठ्या लोकांचे लेकर मोठ्या पदावर जायलेले आहेत. म्हणून आम्ही इथं अंमलबजावणी क- करण्यासाठी, आरक्षण घेण्यासाठी आलेलो आहोत.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही?